कारनंतर आता लाडकींच्या नावातील त्रुटींची पडताळणी करणार. अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन पडताळणी. पडताळणीनंतरच दोन महिन्यांचा लाभ मिळणार. मार्च महिन्यात असह्य तापमान, ठाण्याचा पारा चाळीशीच्या उंबरठ्यावर. गरज नसेल तर दुपारी बाहेर न पडण्याचा डॉक्टरांचा सल्ला. राज्यातील सर्वच शाळांसाठी एकच कॅलेंडर लागू. आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान अंतिम परीक्षा. एक मे रोजी निकाल तर दोन मे पासून उन्हाळी सुट्ट्या.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी विधिमंडळाचं तापमान वाढणार. दसांच्या कार्यकर्त्यांची गुंडगिरी, संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि अबू आझमी यांच्या निलंबनावरून राजकीय वातावरण तापण्याची दाट शक्यता. चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये भारत न्यूझीलंड भिडणार. किवींनी आफ्रिकेला पन्नास धावांनी हरवलं तर रचन विलियम्सची शतकं.